हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत मशरूमची भाजीची रेसिपी शेअर करते. आज मी मशरूम आणले होते तर विचार केला चला आजची रेसिपी शूट करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. मी कशा पद्धतीने मशरूमची भाजी बनवते तर त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला तर मग मशरूम मसालाची रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. तर आता सर्वप्रथम मी इथे मशरूम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, कारण त्याला थोडीफार माती असते म्हणून छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर ते चॉप करून एकीकडे ठेवले आणि दुसरीकडे आपल्याला वाटणाची तयारी करायची आहे. मी इथे ग्रेव्हीसाठी वापरणार आहे उभा चिरलेला कांदा आणि सुकं खोबरं. तर एक वाटी सुकं खोबरं आणि छो दोन लहान साईजचे कांदे मी इथे उभे चिरून घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम मी एक एक करून हे भाजून घेणार आहे, फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. तर सर्वप्रथम मी इथे कांदा तेलामध्ये छान फ्राय करून घेणार आहे. कांदा चांगला ब्राऊन झाला, तेलामध्ये चांगला फ्राय केला की त्यानंतर मी इथे खोबरं फ्राय करायला घेणार आहे. कांदा माझा हे बघा चांगला फ्राय करून घेतलाय मी तेलामध्ये. आता मी इथे सुकं खोबरं फ्राय करते, सुकं खोबरं भाजते तेलामध्ये. हे दोन्ही आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये.
सबसे ज्यादा महंगा तो यही रेस्टोरेंट है। या हमें मैं चाहता हूँ कि हम लोग इससे भी ज्यादा अच्छे रेस्टोरेंट में जाएं, इससे भी ज्यादा।
इथे मी खोबरं छान भाजून घेते तेलामध्ये. कलर चेंज होईपर्यंत भाजायचं आपल्याला. छान भाजून झाल्यानंतर मी इथे डिशमध्ये काढून घेते खोबरं. तर हे दोन्ही आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर सर सुरुवातीला मी सुकं खोबरं भाजलेलं मिक्सरला लावून घेतलं, का तर त्याचे तुकडे राहतात दोन्ही एकत्र आपण मिक्सरला लावलं तर. त्यानंतर मग मी इथे कांदा त्यानंतर मी इथे कांदा मिक्सरला लावते आणि मग कांदा घालून झाल्यानंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मग आपली छान पेस्ट तयार होते. पण दोन्ही खोबरं आणि कांदा एकत्र वाट वाटायचं नाही आहे, त्याने काय काय होतं, खो सुक्या खोबऱ्याचे तुकडे राहतात. किंवा तुम्ही खोबरं किसून घेऊ शकता सुकं खोबरं. मी इथे तुकडे घेतले होते म्हणून मग मी असं भाजून मग अगोदर मिक्सरला लावून घेतलं. त्यानंतर मी इथे तुम्हाला मसाले सांगते. तर सर्व आपले रोजचे मसाले आहेत इथे, हळद, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला. एक मसाला मी तुम्हाला नंतर सांगणार आहे तो, आणि धनेजिरे पावडर. एक जो मसाला आहे तो मी तुम्हाला नंतर सांगते व्हिडिओमध्ये. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल टाकते मी इथे गरम व्हायला. सेम कढईमध्ये मी इथे तेल गरम करायला ठेवते.
तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. हा मुद्दाम करता तुम्ही लोक असं. तर इथे तेलामध्ये मी कांदा घातलेला आहे. कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तेलात परतायचं आहे आणि कांदा लवकर शिजावा, लवकर सॉफ्ट व्हावा म्हणून त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे घालते आहे आलं, लसूण आणि हिरवी मिरची याचं वाटण करून घेतलेलं मी ते चवीनुसार मी इथे घालणार आहे. तुम्ही कांदा आणि सुकं खोबरं जेव्हा भाजता ना त्यासोबतच तुम्ही आलं, लसूण आणि हिरवी मिरची त्यामध्ये घालून ते फ्राय करून घेऊन मग वाटण करू शकता. पण जर तुम्हाला थोडंसंच तेवढ्या भाजीपुरतंच जर बनवायचं असेल तर, पण मी इथे करून ठेवते आठवड्याभराची पेस्ट म्हणून मी इथे आता टाकते आहे. आणि मग मी तेलामध्ये छान परतून घेते ते. मग त्याचा जो कच्चा स्ट्रॉंग फ्लेवर जो असतो ना, स्मेल असतो ना, तो निघून जातो तेलामध्ये परतल्यानंतर, कच्चा स्मेल राहत नाही. आलं लसूणची पेस्ट तेलात छान परतल्यानंतर मी इथे घालते मसाले आणि टोमॅटो बारीक चिरलेले, आणि हे सुद्धा आपल्याला टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत तेलात परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आपले छान सॉफ्ट झाले पाहिजेत, कांदा आणि टोमॅटो. यामध्ये मी आता घालते सर्व यामध्ये मी आता सर्व मसाले घालते आहे. आणि सोबतच जो मी मसाला तुम्हाला बोलत होते ना तो मसाला मी आता इथे घालते, तो म्हणजे चिकन मसाला. या अगोदर मी यामध्ये हळद घातलेली आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, घरचा आमचा मालवणी मसाला घातलेला आहे आणि आता मी इथे घातलेला आहे चिकन मसाला. कोणत्याही ब्रँडचा चिकन मसाला तुम्हाला यामध्ये घालायचा आहे, ज्यामुळे भाजीची चव खरंच बदलते, खूप छान लागते. यापुढे नॉनव्हेजसुद्धा फिकं होईल, इतकी छान भाजी तुम्हाला व्हेजमध्ये मिळून जाते, छान चव लागते मशरूमची. त्यामुळे च-, चिकन मसाला नक्की घाला. शेवटी काय मसाल्यामुळेच ब-, मेन छान लागते भाजी, टेस्ट येते भाजीला. आपण कोणते मसाले घालतो यावर डिपेंड असतं. सर्व काही मसाल्यांचीच कमाल असते. आता त्यानंतर मी इथे घालते कांदा खोबऱ्याचं वाटण.
एक पॅकेट मशरूमचं होतं ज्यामध्ये आठ ते नऊ मशरूम असतात. त्याचे चॉप केल्यानंतर तुम्ही पाहू शकता त्या हिशोबाने मी इथे वाटणाचं वाटणाची क्वांटिटी घातलेली आहे. म्हणजे साधारणतः तीन ते चार टीस्पून फुल वाटण मी इथे घातलेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही पाहिलं आहे एक दोन उभे छोटे साईजचे कांदे मी चिरून घेतले होते आणि एक वाटी सुकं खोबरं होतं, तर त्यातलं थोडंसं वाटण मी इथे घातलेलं आहे, कारण भाजीची क्वांटिटी पाहून तुम्हाला वाटण घालायचं आहे. आता हे वाटण घातल्यानंतर आपल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये छान परतायचं आहे. सतत ते परतत राहायचं आहे. सर्व बाजूनी तेल सुटलं पाहिजे, आपलं वाटण छान शिजलं पाहिजे. अगदी कलर चेंज होईपर्यंत त्याचा आपल्याला ते परतत राहायचं आहे तेलामध्ये. साधारणतः पाच ते सात मिनिटं तेलामध्ये परतल्यानंतर मी आता त्यामध्ये घालणार आहे गरम पाणी. गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी इथे घालायचं नाही आहे, तरच तुमच्या भाजीला एक छान कलर येतो आणि टेस्टसुद्धा छान लागते गरम पाणी घातल्याने. थंड पाणी घातलं की मग ती भाजीचा रंगही येत नाही आणि तो तीच चवसुद्धा येत नाही भाजीला. बघा, पाहू शकता गरम पाणी घातल्यामुळे लगेच कलर आलेला आहे ग्रेव्हीला. आता त्यानंतर मी इथे घालते आहे मशरूम चॉप केलेले आणि आता हे सर्व मिश्रण एकत्र मस्त मिक्स करून घेणार आहे मी. पाणी घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. ला वाटल्यास थोडं पाणी मी अजून घालेन, कारण आपल्याला एकदम कोरडी भाजी नाही बनवायची आहे. आता यामध्ये मी आवश्यकतेनुसार थोडंसं आणखी थोडंसं पाणी घातलेलं आहे. हे मी आता छान मिक्स करते. आणि आता मशरूम शिजण्यासाठी मी त्यावर झाकण ठेवणार आहे आणि साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं लागतील आपले मशरूम शिजण्यासाठी. तर आता मी इथे झाकण ठेवलेलं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं मी हे शिजण्यासाठी ठेवते. दहा ते पंधरा मिनिटं झाल्यानंतर मी झाकण खोलून पाहते. हे पहा, भाजीला खूप छान कलर आलेला आहे आणि मशरूमसुद्धा आपल्याला शिजलेले आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटात लगेच शिजून जातात. आता वरून मी इथे कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली. पाहू शकता भाजीचा कलर पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता भाजीचं, खूप छान. जितकी चविष्ट दिसते ना तितकी चविष्ट होते ही भाजी. आणि खरं सांगते, ही भाजी खाल्ल्यानंतर ना तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल या पद्धतीने. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत कशासोबतही छान लागते. इव्हन तुम्ही भातासोबत जर तुमच्यासोबत भातावर जर डाळ नसेल, आमटी नसेल ना, तर या भाजीसोबतही तुम्ही राईस खाल्लात ना खूप छान लागेल.
तर पहा, हे बघा, माझी भाजी इथे रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी नक्की सांगा मला कमेंटमध्ये आणि भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. बाय.